विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ Lavoisier यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1743 ते इसवी सन 1794. प्राणवायूचं महत्त्व काय सांगायचं, त्या शब्दावरनंच आपल्याला कळतं की त्याच्याशिवाय आपलं अस्तित्वच शक्य नाहीये. या प्राणवायूचा शोध ज्यांनी लावला त्या Lavoisier आज आपण ऐकणार आहोत. सुरुवातीला ऐकूया ओव्या. जल अवतरे पृथ्वीवर, पोषी वनस्पती प्राणी जलचर, परी होतसे कैसे साकार, ज्ञात नवते कोणाही. Lavoisier ने प्रतिपादिले, जलाचे घटक शोधले, प्राणवायू हायड्रोजन भले, जलनिर्माण करीती हे. प्राणवायूचे महत्त्व फार, प्राणी वनस्पतींचा आधार, त्याविना जीवनाचे सार सिद्ध कदापि होईना. प्राणवायू ज्वलनासाठी, जीवनदायी सजीवांसाठी, प्राणवायूमुळे जगरहाटी पृथ्वीवर चालतसे. पृथ्वीवर पाण्याची निर्मिती झाल्यामुळे सजीवांच्या निर्मितीस चालना मिळाली. त्याचप्रमाणे सजीवांचे पोषण आणि अस्तित्व टिकून राहण्यास पाण्याची विशेष मदत झाली. मात्र हे पाणी कसे आणि कशापासून तयार होते याबद्दल अज्ञानच होते.
Lavoisier या शास्त्रज्ञाने हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे पाण्याचे घटक आहेत हे दाखवून दिले. Lavoisier यांना आधुनिक रसायनशास्त्राचे आद्य जनक मानले जाते. Lavoisier यांनी केलेले कार्य एवढे प्रचंड आहे की एक व्यक्ती अनेक क्षेत्रांमध्ये एवढे योगदान करू शकते यावर विश्वास बसणे कठीण जाते. रसायनशास्त्रामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानाला तर तोडच नाही. त्यांनी दिलेल्या योगदानामुळे रसायनशास्त्राला स्वतंत्र मान्यता लाभली. त्यांनी या विषयामध्ये केलेल्या संशोधनाची केवळ जंत्रीच देणे शक्य आहे. त्यांनी धातू, क्षार, आम्ल आणि अल्कली यांच्या गुणधर्मांचा अभ्यास केला. त्या काळी हवेच्या गुणधर्मांविषयी काहीच माहिती उपलब्ध नव्हती. Lavoisier यांनी आपल्या संशोधनातून ज्वलनाचा सिद्धांत प्रस्थापित केला. त्यामुळे रसायनशास्त्रामध्ये आमूलाग्र क्रांती घडून आली. त्यांनी ज्वलन आणि श्वसन यामध्ये असणारे साधर्म्य दाखवून दिले. विशेष म्हणजे त्यांनी फ्लोजिस्टोनच्या कल्पनेला पूर्णपणे छेद दिला. ज्वलनासाठी आवश्यक असणारा वायू हा ऑक्सिजन आहे हे त्यांनी सिद्ध केले. ऑक्सिजन किंवा प्राणवायू हा ज्वलनासाठी आणि सजीवांसाठी उपयुक्त आहे हेही त्यांनी दाखवून दिले. किंबहुना पृथ्वीवरील सजीवांचे अस्तित्व हे प्राणवायूवरच अवलंबून आहे. त्यांनी ज्वलनाविषयी केलेली पुढील दोन विधाने खूपच महत्त्वाची आहेत. ज्वलनशील पदार्थ ऑक्सिजनशी जोपर्यंत संपर्कात आहे तोपर्यंतच खरे ज्वलन होते. ऑक्सिजनच्या शिवाय असणाऱ्या हवेमध्ये ज्वलन होत नाही. दुसरं विधान आहे, प्रत्येक ज्वलनामध्ये ज्वलन झालेल्या पदार्थाच्या वजनात वाढ होते. ही वाढ त्याने शोषलेल्या हवेच्या वजनाएवढी असते. रसायनशास्त्रात मापनाचे महत्त्व त्यांनी प्रस्थापित केले. मापनासाठी लागणारे तराजू त्यांनी तयार केले. या तराजूंची अचूकता ही 40,000 भागात एक एवढी अचूक होती. Lavoisier यांच्यापूर्वी रसायनशास्त्रामध्ये निरीक्षणावर अधिक भर होता. Lavoisier यांच्या योगदानामुळे रसायनशास्त्रात मापनाला अधिक महत्त्व आले. याचा परिणाम असा झाला की रसायन प्रक्रियांचा अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे करता येणे शक्य झाले.
त्याच्याच आधारे त्यांनी रासायनिक अभिक्रियांमध्ये वस्तुमानात होणाऱ्या बदलांचा अभ्यास केला. रासायनिक अभिक्रियांमध्ये एकूण वस्तुमान तेच राहते हे त्यांनी सिद्ध केले. त्यातूनच वस्तुमानाच्या शाश्वतेचा नियम सिद्ध झाला. त्यांनी संयुग आणि मूलद्रव्य यातील फरक ओळखण्यासाठी सुसंगत अशी पद्धती विकसित केली. विशेष म्हणजे या सर्व संशोधनासाठी ते आठवड्यातील फक्त एक दिवस देत असत. इतर दिवशी ते अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत असत. त्यांनी बंदुकीच्या दारूच्या उत्पादनामध्ये सुधारणा घडवून आणली. तसेच अर्थशास्त्रविषयक शोधनिबंध लिहिले. दशमान पद्धती विकसित करण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. पिकांची उपज चांगल्या प्रकारे व्हावी यासाठी त्यांनी अनेक मार्ग सुचवले. याबरोबरच त्यांनी शिक्षणात सुधारणा, करांमध्ये सुयोग्यता, वृद्धांसाठी विमा पद्धती, बँकांमधील बचती आणि सामाजिक सुधारणांसाठी योजना याविषयी मोलाचे योगदान दिले. पॅरिस शहरासाठी होणारा पाणीपुरवठा आणि त्याचे शुद्धीकरण याविषयी त्यांनी अहवाल तयार केला. मुक्त विचारसरणी असणारा हा शास्त्रज्ञ रसायनशास्त्राची पायाभरणी करून गेला. फ्रान्समध्ये ज्यावेळी राज्यक्रांती झाली त्या दुर्दैवाने त्याला शेवटी गिलोटीनला सामोरे जावे लागले. एका उमद्या शास्त्रज्ञाच्या बाबतीत घडलेला हा मोठा दुर्दैवी प्रकारच म्हणावा लागेल. हायड्रोजन हा वायू ज्वलनशील आहे, त्यामुळे त्याचा उपयोग इंधन म्हणून होऊ शकतो. वनस्पतींमध्ये पाण्याचे विघटन करण्याची क्षमता असते. त्या क्षमतेचा उपयोग करून पाण्याचे विघटन करता येईल का याविषयी संशोधन सुरू आहे. कारण या प्रक्रियेतून मिळणाऱ्या हायड्रोजनचा उपयोग इंधन म्हणून करता येईल. पाण्याचे घटक हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहेत या माहितीवर या सर्व कल्पना आधारित आहेत. त्यामुळे या संशोधनाचे श्रेय Lavoisier यांनाच जाते. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेतील शास्त्रज्ञ Lavoisier यांच्यावरचा भाग आत्ताच आपण ऐकलात डॉक्टर दीप्ती सिधये यांच्या आवाजात. धन्यवाद.
विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.